सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
महानगरपालिकेच्या निवडणुकीत आज प्रचाराला चांगलाच वेग आलेला दिसतोय. शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक आठ मधल्या महायुतीच्या उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत प्रचाराची सांगता केली. ही प्रचार फेरी मगदूम मळा पाटील माळ्यापासून सुरुवात झाली ते मंगळवार पेठ, महासत्ता चौक या भागांमध्ये सुद्धा काढण्यात आली. महात्मा गांधी पुतळा चौक परिसरात ही फेरी आली असता महायुतीच्या उमेदवारांवर जेसीबीच्या साहाय्यानं फुलांचा वर्षाव करण्यात आला. रस्त्याच्या दुतर्फा यावेळी रांगोळी काढण्यात आली होती. जसे उमेदवार भागांमध्ये येऊ लागले होते तसे त्यांचे लाडक्या बहिणींनी स्वागत केलं. कुणी औक्षण केलं तर कुणी साखर पेढे भरवून तुम्हीच विजयी होणार, गुलाल तुम्हालाच लागणार असा आत्मविश्वास उमेदवारांना दिला. महायुतीचे उमेदवार जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी नागरिकांसाठी भागामध्ये कोरोना काळात मोठं काम केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने, माजी नगराध्यक्ष उदय बुगड यांच्या सुविद्य पत्नी रुपा बुगड यांचंही सामाजिक काम मोठं आहे. त्याचबरोबर राहुल घाट यांचंही सामाजिक कार्य मोठं आहे. मोहन मालवणकर यांच्या सुविद्य पत्नी श्वेता मालवणकर याही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठचा विकास केला जाईल असा आत्मविश्वास उमेदवारांनी दिलाय. प्रचार फेरीला खासदार धैर्यशील माने आणि चारही उमेदवारांचे कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इचलकरंजीच्या महानगरपालिका पहिली निवडणूक आहे. महानगरपालिका तुम्ही मंजूर केला, गेल्या चार दिवसापासून तुम्ही टळ टोकून आहेत, काय सांगाल?
इचलकरंजीला विकासाच्या पर्वावर पुढे नेण्यासाठी, सामान्य नागरिकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी महायुतीचा भगवा महापालिकेवर हा धावा आणि दैदिप्यमान विजय महायुतीच्या सर्व उमेदवारांचा व्हावा याच्यासाठी इचलकरंजी सज्ज झाले. आणि मला आनंद आहे की महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक पार पडते आणि पहिले महापौर आणि पहिले महानगरपालिकेचे नगरसेवक होण्याचा मान महायुतीच्या बंधूंना आणि भगिनींना त्या ठिकाणी मिळणार आहे. मला निश्चित खात्री आहे की इचलकरंजीच्या विकासाच्या वाटा या निमित्तानं आणखी बळकट होतील.
आता खा लोकसभे खासदार तुम्ही, आमदार बी तुमचेच, पाण्याचा प्रश्न मिटणार काय?
शंभर टक्के पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत आम्ही सर्वजण एकत्रपणे लक्ष घालतोय. पाण्याच्यासाठी म्हणून विकासाचा एक मॉडेल या निमित्तानं या ठिकाणी तयार करत असताना पाण्याचा प्रश्न आमच्यासाठी सर्वांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो निकालात काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी परवा या ठिकाणी आले होते त्यांनीही याचं सुतोवाच केलेलं आहे. निश्चितच पाणी आणि नागरी विकास, नागरी सुविधा या बाबतीत निश्चितपणे इचलकरंजी राज्यामधलं एक अग्रसर शहर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हा सर्वांची वाटचाल.